मंडळी, आज आपण हिरव्या मिरचीचं क्रश लोणचे बघणार आहोत. चटपटीत, जिभेला चव आणणारं, जेवणाची रंगत वाढवणारं, कमी साहित्यात आणि पटकन होणारं असं हे लोणचे आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ह्या लोणच्यासाठी मी पाव किलो हिरवी मिरची घेतलेली आहे. आता ह्या मी मीडियम तिखट घेतल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या तिखट किंवा कमी तिखट घेऊ शकता. तसेच 4 लिंबू, मीठ, साखर, मेथी दाणे, मोहरी डाळ आणि खडे हिंग एवढं साहित्य वापरलेलं आहे. आता मी मिरच्या काय केल्या, पहिल्या स्वच्छ दोनदा धुवून घेतल्या आणि व्यवस्थित कोरड्या करून घेतल्या. त्यातला सगळ्या पाण्याचा अंश गेला पाहिजे असं स्वच्छ कापडानं मी ह्या सगळ्या मिरच्या पुसून घेतल्या. आता याची आपण देठं काढूया. लक्षात घ्या, मिरच्या धुतल्यानंतरच ह्याची देठं काढायची. देठं काढून मिरची धुवायची नाही, नाहीतर लोणचे खराब होते. आता आपण मसाला करायला घेऊ. अगदी सोपा मसाला आहे. मी 2 चमचे मोहरी डाळ घेतली. किराणा मालाच्या दुकानात मोहरी डाळ सहज मिळते. ती 1-2 मिनिटाकरता मंद आचेवर भाजून घेतली. आता 1 चमचा तेल गरम केलं, त्यात 4 ते 5 हिंगाचे खडे, मीडियम साईजचे हिंगाचे खडे आपण तळून घेऊया. असं हिंगाचे खडे वापरून तळून घेतल्यानंतर त्याचा स्वाद आणि वास खूप सुंदर असा लोणच्याला लागतो. हे बघा, अशा पद्धतीनं हिंग तळल्यानंतर तो चांगला फुलून येतो. त्याच्यानंतर ह्यातच मी एक 1.5 चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत, ते सुद्धा आपण ह्याच्यात परतून घेऊया. मेथी दाणे जरासे लालसर होईपर्यंत आपल्याला परतायचे आहेत. इथं आपले हिंगाचे खडे आणि मेथी दाणे दोन्ही परतून झालेत. आता प्रथम आपण हिंग आणि मेथी दाणे मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. आता त्यामध्येच मोहरी डाळ घालायची आणि पुन्हा एकदा मिक्सरमधनं सर्व मिश्रण बारीक करून घ्यायचं. हा आपला लोणच्याचा मसाला तयार झालेला आहे. आता हा मसाला आपण बाजूला काढून ठेवू आणि त्याच भांड्यामध्ये आता मी मिरच्या घालत आहे. थोड्या थोड्या मिरच्या आपण घालूया. त्याच्यानंतर त्याच्यात थोडंसं मीठ घालूया आणि मिरच्या मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. मिठामुळं मिरच्या मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होतात. हे बघा, मस्त बारीक अशा मिरच्या झालेल्या आहेत. आता दुसरा लॉट करूया. बाकीच्या उरलेल्या मिरच्या मी घेतल्या, मीठ घालून पुन्हा एकदा ह्या मिरच्या आपण बारीक करून घेऊया. नंतर ही पेस्ट आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपण लोणच्याला जी फोडणी देतो ती गार करून घेतो, त्यामुळे आपण पहिला ही फोडणी करून घेऊया. त्यासाठी मी एक 3 ते 4 चमचे तेल गरम केलं. तेल तापलं की यामध्ये आपण मोहरी घालू. मोहरी चांगली तडतडली की ह्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद घालायची आणि पाव चमचा हिंग घालायचे.
त्याच्यानंतर गॅस बंद करायचा आणि फोडणी गार करायला ठेवायची. आता आपण एकीकडं मिरचीची पेस्ट तयार झाली. आता ह्याच्यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे. मोठे 3 ते 4 लिंब मी घेतले, त्याचा रस काढला आणि तो रस मी यामध्ये घातला. प्रथम एकदम लिंबाचा रस ह्याच्यामध्ये घालू नका, थोडा थोडा करून घाला, गरज असली तर उरलेला रस घाला. त्यानंतर मी ह्याच्यामध्ये 1 चमचा साखरसुद्धा घातली आहे बरं का. साखरेमुळे लोणच्याची चव एनहान्स होते. आता आपण जो तयार केलेला मसाला आहे तो मसाला आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तळलेल्या मेथीदाणे आणि हिंगामुळे मस्त खमंग असा हा वास यायला लागलेला आहे. आता मिश्रण मिक्स केले, आपली फोडणीसुद्धा छान गार झालेली आहे. आता ती फोडणी आपण ह्याच्यात घालूया आणि पुन्हा एकदा फोडणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपलं हे चटपटीत मिरचीचं लोणचं तयार आहे. क्रश मिरचीचं लोणचं तयार आहे. हे 1-2 दिवस असंच ठेवायचं, छान मुरवायचं आणि मग खायला घ्यायचं. तसं आपण मिरचीचं लोणच्याची रेसिपी पण दाखवली आहे, ती जर बघितली नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. आता हे लोणचे मी स्वच्छ कोरड्या काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवते. हे लोणचे पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, ब्रेडबरोबर सुंदर लागते. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.